नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
कुस्ती लागाव. एकालाच तुम्ही पंचवीस हजार देऊन त्याला उपयोग नाही. एकाला पंचवीस हजार देऊन त्याला घेऊन जाते, बाकीचे पैलवान त्याला रिटर्न वाजवते. तेच राहतात. हा, अकरा हजार आपल्या एरियात
आता सुरुवातीपासून हा घ्या आता.
प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा वळग येथील म्हैसाईमाईची जत्रा ठरवण्यात आली. दिनांक सोळा, सतरा आणि अठरा जानेवारी असा हा तीन दिवसाचा यात्रेचा प्रोग्राम निश्चित करण्यात आला. या ठिकाणी सर्वप्रथम सोळा जानेवारीला देवीचा जागरण होईल. सतरा तारखेला पालखी आणि त्यानंतर भंडारा होईल. अठरा तारखेला कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आलेली आहे.
कुस्त्या कोणी लावायचं नाही. देणार असं तर इथंच पैसे आता सांगू.